समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता यामध्ये शंतनु कुकडे नावाचा मुख्य आरोपी होता सदरचे गुन्ह्याचा तपास करीत असताना तो जो रेड हाऊस फाउंडेशन नावाची एक संस्था चालवत होता आणि त्याचे स्वतःचे जे अकाउंट होता त्याची फाउंडेशनचा जे अकाउंट होता, होता त्यामधून त्याचे केसमध्ये इतर आरोपी इतर काही साथीदार आणि काही नागरिक जे आहे त्याच्या अकाउंटमध्ये मध्ये मोठ्या प्रमाणे आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाली होती सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या मध्ये मा ते पैसे गेले होते त्याचे त्याचेकडे तपास करण्यात आला अधिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फूर्ज करण्यात आला होता ते फोर्ज डॉक्युमेंट ज्या वेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट वर एक पेपर पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे त्यातले शिक्के आहे ते बॅक डेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याच्या संबंध रेड हाऊस फाउंडेशन जी शांतनू कुकडेची आहे त्याचे मधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही विरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे समर्थ पोलीस स्टेशनला तीनशे सदुतीस दोन तीनशे चाळीस दोन आणि तीनशे अडुतीस आणि तीन पाच भारतीय न्याय सहायता खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ही <laughs> जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे परंतु सदरच्या पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास ता चालू आहे आणि पुढचं जे काही ऍक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे त्यासाठी ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे तपासाची ती प्रक्रिया चालू आहे थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र हा हो देखिए इसमें असमर्थ पुलिस स्टेशन में पहले ही एक गुना दाखिल था शतु कुकड़े नाम के आरोपी पे उसका वो एक रेड हाउस फाउंडेशन चलाता था उसका एक साथीदार है रौनक जैन और इतर साथीदार थे तो उसमें जब तपास किया तो ये सामने आया कि आर्थिक व्यवहार बहुत ही हाई वॉल्यूम्स में बहुत सारे लोगों के अकाउंट्स में हुआ है तो उसके लिए जब हम आगे तपास करके डॉक्यूमेंट कलेक्ट कर रहे थे तो ऐसे कुछ डॉक्यूमेंट्स मिले जो फॉज डॉक्यूमेंट हैं ऐसा हमें उसमें दिखाई दिया और उसका तपास किया तो फाइनली एक डॉक्यूमेंट जो है वो जो अष्टाम पेपर रहता है जिसपे एक आ, डील की गई थी उनकी वो फॉर्ज है तो वो फॉर्जरी सामने आई तो हमने फिर ये तीन लोगों के ऊपर गुना दाखिल कर दिया है शांतनु कुकड़े दीपक मानकर और रौनक जैन इसमें भारतीय न्याय सहायता की कलम तीन सौ छत्तीस दोन तीन सौ अठतीस और तीन सौ चालीस दो लगी है की क्या, ये या। सी आ, तपास चालू है हाँ उसमें आगे का तपास है वो अभी चालू है इसमें अभी जो आ, आरोपी हैं उनको नोटिस देके बुलाया जाएगा और उनका आगे जो क्या क्या रोल किसका कहाँ तक रोल है वो देखने के बाद आगे का डिसीजन लिया जाएगा ये फायनान्शियल ट्रान्झॅक्शन देखिए अधिक तपास में आएगा लेकिन ये तीनों लोग उसी आर्थिक व्यवहार में इन्वॉल्ड आहे तीन त्याबद्दल सध्या तरी त्यांनी जे डॉक्युमेंट प्रोड्यूस केला होता की जमिनीचा व्यवहार होता परंतु हा जसा की ते डॉक्युमेंट फोर्स निघाला आहे तर नेमका काय विषय आहे ते आपल्या तपासादरम्यान समोर येईल सध्या या विषयामध्ये आरोपी यांना बोलून घेऊन त्याचे आणि इतर लोकांचा काय सहभाग आहे नेमका फोर्ज कोणी केला आहे कोणाचा कितपर्यंत काय सहभाग आहे त्याप्रमाणे पुढचा डिसिजन घेण्यात येईल मूळ प्रकरण कोणता नाही ते तीन वेगवेगळे गुन्हे आहे पहिले गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहे दुसरा ते नंतर एक केस दाखल करण्यात आला होता आ, त्या केसमध्ये एकूण दहा आरोपी होते आणि ह्या गुन्ह्यामध्ये सध्या तीन आरोपी आमच्याकडे निष्पन्न आहे आणि बाकीचे इतर त्याचे जे साथीदार आहे त्याच्या तपासादरम्यान काय निष्पन्न झाला नेमका कोणी ते नेम फॉर्ज केला कोणाला कुठे आणून दिला ते तपासादरम्यान आपल्याकडे निष्पन्न होईल नाही जसा मी आपल्याला सांगितलं आहे की ह्या गुन्ह्यात ज्यावेळी आम्ही गुन्ह्याचा तपास करीत होतो त्यावेळी रेड हाऊस हाऊस फाउंडेशनचे जे आर्थिक व्यवहाराबद्दल आम्हाला माहिती मिळाली त्याचे पुढील तपासादरम्यान आम्हाला हे एक वेगळा अँगल दिसला म्हणून हिच्यात एक वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हिच्या आणि त्या गुन्ह्याच्या आपसात आर्थिक व्यवहाराचा संबंध आहे असे प्रकारचा मी सध्या त्याच्यावर काही कमेंट करू शकत नाही पण हे आहे तपासामध्ये काय निष्पन्न होईल ते आपल्या समोरच येणार आहे सर्व ते कागदपत्र आमच्याकडे काही दिवस झाले ज्या वेळेपासून एप्रिल महिन्यात ते गुन्हा दाखल झाला होता दुसरा गुन्हा त्याचा तपास करीत असताना काहीतरी पंधरा वीस दिवसानंतर हे डॉक्युमेंट आमच्याकडे येऊ लागले आणि त्याचा पुढील तपास करताना काही दहा पंधरा दिवस गेले म्हणून ज्यावेळी आमच्याकडे हे शोर झाला तर ते कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात आली हो नाही तसा कुठल्याही प्रकारचा दबाव नाहीये ही जे सगळी कारवाई आहे ते कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे जसा जसा तपासामध्ये निष्पन्न होत गेला आणि जसा जसा त्याच्यामध्ये एक कन्विक्शन लिगल कन्विक्शन दिसली म्हणून हे जे कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे या पूर्वी ते दोनदा दोनदा त्यांना त्यांना बोलून घेतला होता आणि हे विचारला गेला आहे आणि त्याचबरोबर बाकीचे जे आता जे आपण डॉक्युमेंट म्हणताय ते फॉस्ट डॉक्युमेंट मध्ये जाचा जाचा कडून हे केला जाते प्रोसेस त्या लोकांचे सुद्धा जबाबजबाब घेण्यात आले होते म्हणून फायनली वी रिच दिस डिसिशन यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपयाचा जे आहे ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे कदाचित हे सगळा ऑगस्ट महिन्यापासून ऑक्टोबर महिना जे आहे दोन हजार चोवीसच्या च्या त्या दरम्यान झालेला आहे नाही नाही आपण परत काय विचारत हो तेच मी म्हणतो की जे डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे त्याच्यात जे विसार पावती रावाचा जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट फोस्ट आहे